पैठण येथील श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखाना व सचिन घायाळ शुगरचा सन 2020-21चा गाळप हंगामास आज 4 नोव्हेंबर रोजी अंबारोशी संस्थानचे गादीपती महंत श्री कृष्णगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते गव्हाणीमध्ये ऊसाची मोळी टाकून सुरुवात झाली. तत्पूर्वी सकाळी 10 वाजता साखर कारखान्यामध्ये नवीन बॉयलरची विधिवत अग्नी बॉयलरची सपत्निक पूजा श्री दत्तात्रय गोरडे, विक्रमराव घायाळ काका, रमेश पाटील क्षीरसागर, रामजी पाटील मोरे, बापूराव आढाव, सुखदेव भालेकर व बंडू दसपुते यांच्या शुभ हस्ते झाली. यंदा श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याची गाळप क्षमता 1250 टनवरून 2500 टन करण्यात आलेली आहे. यावर्षी 3 लाख टनापेक्षा जास्त गाळप होणार असून यावर्षी ऊस तोडणीसाठी 500 टायर गाडी, 150 जुगाड व 70 वाहन टोळी कार्यरत आहे. आम्ही ठरवलेले 3 लाख टन गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण झाल्यावर आनंदाने पैठणमध्ये हत्तीवरून साखर वाटणार असल्याचे कारखान्याचे मालक श्री सचिन घायाळ यांनी म्हटले आहे. यावेळी chairman Tushar Patil, Shisode vice chairman Gopinana Gorde, Badrinarayan Bhumre, Pralhad Aute, Rekhatai Kulkarni, Ravindra Kale, Vinod Tambe, Mahesh Joshi, Abasaheb More, Bhausaheb Pise, Yogesh Solate, Anil Ghodke, Appasaheb Gaikwad, Ashish Mapari, Vishal Thote, Raju Aute, Ganesh Pawar, Chandrakant Jhargad, Somnath Jadhav, Sanjay Korde, Kakasaheb Gore, Chandrakant Kale, Machhindra Shirwat, Subhash Amle व सुरक्षा अधिकारी रमेश गायकवाडसह ऊस उत्पादक शेतकरी, कारखान्याचे संचालक व कर्मचारी आदींची उपस्थिती होती. शिवाजी गाडे, पैठण, औरंगाबाद.